नमस्कार, मी उदय घाडगे, गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असून शाळगाव येथे यांनी पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. कडेगाव तालुक्यात शाळगाव आहे, तिथं गोसावी वस्ती आहे. तिथं याच्या पुतणीवर अत्याचार झाल्यामुळं आमच्याच समाजातील लोकांनी दोघांनी अत्याचार केल्यानंतर यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता. गुन्हा दाखल यांनी 1 तारखेला केलेला होता, 1/12/2024. परत यांचा गुन्हा दाबण्यासाठी पुढच्या पार्टीनं वेळोवेळी वेगवेगळे प्रयत्न केले, तरीसुद्धा त्यांना यश न आल्यामुळे त्यांनी कडेगाव पोलीस स्टेशनचे PI संग्राम शेवाळे साहेब यांना हाताशी धरून यांच्यावरच खोटा गुन्हा पोक्सोप्रमाणेच दाखल केला आणि जो यांच्यावर पोक्सोप्रमाणे गुन्हा खोटा दाखल केलेला आहे त्या खोट्या गुन्ह्यात संबंधित पीडित व्यक्ती जी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेल्याबाबत एक लहान मुलीला त्यांनी आणून गुन्हा दाखल केलेला आहे. त्या मुलीचे आई, वडील, आजी, आजोबा कोणतेही नातेवाईक दाखल न करता दुसऱ्याच एखाद्या व्यक्तींच्या माध्यमातून संग्राम शेवाळे यांना हाताशी धरून यांच्यावर पोक्सोप्रमाणे खोटा गुन्हा दाखल केलेला होता. तरी आम्ही यांना हजरही करण्यासाठी गेलेलो होतो. मला वाटतं हजर आता 2-3 दिवसापूर्वी हजर करण्यासाठी सुद्धा गेलेलो होतो. तर पोलिसांनी त्यावेळी सुद्धा सांगितलं की सदर या गुन्ह्याची आम्ही पार्श्वभूमी पाहतोय आणि आम्हाला वाटत नाही की तुम्हाला अटक करावं लागेल. त्यानंतर या दोघांना पोलिसांनी शनिवार दिनांक 7/12/2024 रोजी मुंबई कांदिवली येथून कामावर असताना सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान अटक केली. अशी अटक केली की जणू काय यांनी खून, दरोडा, बलात्कार किंवा अतिरेकी आहेत असे समजून त्यांना अटक करून भासवण्यात आले, जेणेकरून समाजात बदनामी होईल व त्यांना दबाव पडेल, दहशत बसेल यांच्यावर आणि हे गुन्हा मागे घेतील. आता <clears throat> आरोपी राहिले बाजूला, पोलीसच यांच्यावर गुन्हा यांचा दाखल यांनी केलेला दाखल पोक्सो मागं घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने करत आहे. तरी शनिवारी यांना मुंबई कांदिवली येथून अटक केल्यानंतर अटक केले PSI Kale साहेब यांनी त्यांना त्यांच्या टीमनं मुंबई येथून अटक केलेली होती आणि त्यानंतर त्यांना रविवारी दिनांक 8/12/2024 रोजी सांगली येथील MM कोर्टात, MM पाटील कोर्टात यांना हजर केले असता त्यावेळी कोर्टाने सुद्धा पोलिसांच्या कारवाईवर व संबंधित दाखल झालेल्या गुन्ह्यावर ताशेरे ओढले आणि कालच रविवारी यांना कोर्टातून मुक्त केलेले आहे. तरी पोलिसांनी केलेले काम व पोलिसांच्या तपासावर हे आम्हाला नाही तर कोर्टाला सुद्धा संशय आहे. आणि आम्हाला आता हेच सांगणे आहे प्रसारमाध्यमातून की या पूर्ण गुन्ह्यात सनी जयसिंग जाधव विट्याचा हा सराईत गुन्हेगार पोलिसांनी काही ताब्यात त्याला घेतलेला नाही आणि कडेगाव पोलीस स्टेशनचे PI Sangram Shewale यांच्यावर कारवाई होऊन त्यांची चौकशी होऊन त्यांना त्वरित निलंबित करावे.
पिसाळ, मी रवी नाना पिसाळ, मुंबईमधनं आम्हाला अटक करून घेऊन आलेलं आहे.
मी आकाश प्रकाश पिसाळ, मला मुंबईवरून अटक करून आणलेले आहे काही कारण नसताना.
शनिवारी अटक केली आणि शनिवारी 7ला अटक करून पोलिसांनी दहशत माजून अटक करून आणले. रविवारी सांगली येथे 8/12/2000 रोजी लगेच यांची मुक्तता करण्यात आलेली आहे. म्हणजे शनिवारी त्यांना 7 तारखेला अटक केली आणि रविवारी 8 तारखेला यांना कोर्टाने रिलीज केलेला आहे, सोडण्यात आलेला आहे. तरी संबंधित कडेगाव पोलीस स्टेशनची सखोल चौकशी व्हावी, PI Sangram Shewale यांची. नमस्कार, मी उदय घाडगे, गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असून दिनांक 1/12/2024 रोजी विकास पिसाळ याच्या मुलीबाबत ते अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाल्यावरून कडेगाव पोलीस स्टेशन येथे संबंधित पुढील लोकांच्यावर पोक्सोप्रमाणे दाखल केलेला होता गुन्हा. मग त्या पुढच्या पार्टीने म्हणजे पुढच्या आरोपींनी गुन्हा मागं घेण्यात यावा याकरता अनेक प्रयत्न करूनही विकास पिसाळ कुटुंबियांनी गुन्हा मागं न घेतल्यामुळे पुढच्या लोकांनी, आरोपींनी संगनमतांनी पोलिसांना हाताशी धरून याच लोकांच्यावर खोटा गुन्हा पोक्सोप्रमाणे दाखल केलेला होता. त्याला अनुसरून कडेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी मुंबई येथून 2 आरोपी अटक केलेले होते. आमच्यापैकीच 2 आरोपी अटक केलेले होते, रवी पिसाळ आणि आकाश पिसाळ म्हणजे इसळावंत यांना अटक केलेले होते. शनिवारी 7/12/2024 रोजी त्यांना अटक केली. अटक केल्यानंतर कडेगाव कोर्टात त्यांना आणून हजर केले रविवारी 8/12/2024 रोजी. त्यावेळी MM पाटील कोर्टात हजर केले असता MM पाटील कोर्टाने स्पष्ट आणि क्लिअर असे सांगितले की तुमची पोलिसांची अटकेची कारवाई ही बेकायदेशीर आहे असे सांगून पोलिसांच्यावर ताशेरे ओढले. याच्यावरूनच निदर्शनात येते की कडेगाव पोलीस स्टेशनचे PI Sangram Shewale साहेब व सनी जाधव बामणे विटा यांचे संगनमत आहे व संगनमताने दाखल केलेला गुन्हा आहे. या गुन्ह्याला कोर्टाने सुद्धा अमान्य केलेला आहे. बेकायदेशीर अटक म्हणून त्या दोघांना त्याच वेळी सोडण्यात आलेला आहे. तरी आम्हाला प्रसारमाध्यमातून हेच सांगायचं आहे की अजून सनी जाधव, सनी जयसिंग जाधव बामणे विटा याला अजून अटक झालेली नाही, तरी त्याला त्वरित पोलिसांनी अटक करावी ही आमची विनंती.